हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. झालं का चहा पाणी तुमचं? हे पहा आमचा गोलू पडून आला कुठं तरी, बघा पडला तो. कुठं लागला दाखव रे गोलू तुला, दाखव ना कुठं.
इथं लवकर.
अयो इथं लागलं गोलूला आमच्या, अजून इथं लागलं,
हे अजून इथंच लागलं,
अजून इथं लागलं पायाला. का रे कुणी पाडलं रे तुला?
हो. हे दीदी रोमन.
कुणी?
रोमशात.
रोमन शादनी पाडलं? हा का?
हा.
तुला लय बाहेर खेळायला जाऊ वाटत का नाही? खेळायला जायचं नाही?
नाही.
हाय कर बरं, इकडे बघ ना, बघ ना इकडं ताई, बघ ना.
नाही. पाणी.
पाणी प्यायचा? इकडे बघ एकदा, बघ. हाय कर.
नको ते पाणी.
पाणी पितो? बरं बरं. झाला का चहा तुमचा? लय छान आहे आमचा ही गोलू, खेळतो निसता दिवसभर.
शुभ.
निसता दुकानात खायला बसवतो चॉकलेट गोळ्या. दे अजून. धर ह्याच्यात, अरे धर नीट झाकण ते. हाय कर ना एकदा.
हाय.
बोला म्हण.
नमरावा.
नमस्कार म्हण बरं. म्हण ना नमस्कार.
भाले रवा.
झाडे लावा नाही, नमस्कार म्हणायचं.
दुःख पाय पण. दे अजून.
काय चाललंय तुमचं?
अजून.
आम्ही आलेलो आहे दुकानात. आमची रोजची रुटीन आहे ही दुकानात बसायची. संध्याकाळी 8 8:30 वाजेपर्यंत बसावं लागतं दुकानात. नाही आपलं दुकान दाखव रे. हे बघा मला आमचं दुकान असं आहे,
आमची दुकान.
असे म्हणा असं.
आ दाखवू.
हो हे दुकान आहे आमचं, असं छोटंसं आहे आपलं.
आता दोघंच खातो.
हे कसा बसला काउंटरवर?
गोलू, तू शाळेत जातो का सांग रे? शाळेत तुला पाठी आणली ना? इकडे बघ ना.
मग दुसरी पाटी कुठे?
कोणती पाटी?
कुठे?
दप्तर तुझं घरी नेलंय.
कुठे? इथं कुठं पाटी?
कुठं?
इथं पाटी.
अरे, तुझं दप्तर घरी नेलं ना?
हा.
हा, तू शाळेत जातो का सांग बरं?
जातो पाटी, छान पाटी घेऊन जाते.
हा, कितीला आहे तू?
पाच.
पाचवीला?
हो.
अयो, इकडं बघ बरं, वर बघ ना एकदा, वर बघ ना एकदा, सांग ना कितीला आहे तू?
चौथीला.
चौथीला का पाचवीला?
पाचवीला.
पाचवीला. हो का?
मम्मी.
हम्म.
दुसरे मी कोण हे?
हम्म. कोण छान दिसतं रे? तू ना? खोकला येतो माझ्या दादा, सर्दी खोकला झाला आमच्या गोलूला. पेप्स्या खातो ना दुकानातल्या का नाही? कोण पेप्सी खातं रे?
मी.
पेप्सी खातो ना, मग सर्दी झाली ना तुला का नाही? हम्म? हा, हे दुकान आहे आमचं. हे असं छोटंसं आहे, नाही लय मोठं पण.
छोटा.
छोटं दुकान आहे ना आपलं? कसलं? हाय म्हणे एकदा, हाय बाय बाय कर बरं. थोडाच केला म्हणा आम्ही व्हिडिओ. हाय कर.
हाय.
Bye bye, bye bye कर ना नकट. बाय बाय कर एकदा, बाय बाय कर, बाय बाय.